नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपली ही जी काही प्रकृती आहे, निसर्ग आहे, ती पंचतत्वांनी बनलेला आहे. हे जे सजीव सृष्टी आहे ती सुद्धा पंचतत्वांनी बनलेलं आहे. आपलं शरीरसुद्धा पंचतत्वांनीच बनलेलं आहे. मग अशी ही प्रकृती पंचतत्वांनी बनलेली असून तीन गुणांनी युक्त आहे. म्हणजे सत्व, रज आणि तम अशा तीन गुणांनी युक्त असून पृथ्वी, जल, वायू, आकाश, तेज अशा या पंचतत्वांनी बनली आहे. मग हे जे सर्व दृश्यमान जगत आहे या तीन गुणांनी आणि या पंचतत्वांनी बनले असून ही जी पाच तत्व आहेत ती एकमात्र मूलतत्वाचा विकास आहे. विज्ञानाप्रमाणे इलेक्ट्रॉन व प्रोटॉन च्या या दोन तत्वापासून भिन्न भिन्न तत्व निर्माण होतात. या तत्वासमवेत तीन गुण सत्व, रज आणि तम हे अभिन्न असतात. म्हणजे काय, या विज्ञानाप्रमाणे जे काही इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन हे दोन तत्व निर्माण झाली आहेत ती भिन्न भिन्न तत्व आहेत, पण या तत्वांसमवेत ही जी काही तीन गुण आहेत सत्व, रज आणि तम ते अभिन्न असतात. सर्व तत्वांची आणि गुणांची जी काही एक आदर्श शृंखला असते, संतुलित व्यवस्था असते, ती मानवासाठी कल्याणकारी आणि मंगलमयी असते. ऋषींनी याचा अत्यंत सूक्ष्म अभ्यास करून जेव्हा पर्यावरण प्रदूषणाची समस्या नव्हती तेव्हाच त्यांनी अथर्ववेदातील द्यावा पृथ्वी ही या सूक्तामध्ये पर्यावरणाबाबत सचेत केलं होतं. त्या काळी ऋषीमुनींनासुद्धा हे पर्यावरणाबाबत चिंता होती आणि त्यांनी अथर्ववेदातील द्यावा पृथ्वी ही सूक्त जे आहे त्यामध्ये मानवाला पर्यावरणाबाबत सचेत केले होते. मानवाने या पृथ्वी तलावर निसर्गाचे शोषण केले आहे आणि प्रदूषण निर्माण केलं आहे. मग त्यामुळे काय झालं आहे, भूकंप येतात, सुनामी येतात, ओझोन संकट जे आहे यांद्वारे निसर्गाची जी प्रतिक्रिया आहे ती होत आहे. विज्ञानाच्या सिद्धांताप्रमाणे प्रत्येक जर कोणतीही क्रिया केली तर त्याला प्रतिक्रिया मिळत असते, असा हा विज्ञानाचा सिद्धांत आहे. मग कोणतीही आपण जर क्रिया केली, वाईट असो किंवा चांगली असो, त्याची प्रतिक्रिया आपल्याला मिळतच असते. आपण जे देऊ ते आपल्याला मिळणार, म्हणून ती समान किंवा विरुद्ध असते. म्हणजे काय, जर आपण निसर्गाचं शोषण करतच राहू, निसर्गाचं जे काही संगोपन आहे किंवा निसर्गाचं जे काही प्रदूषण निर्मिती आहे किंवा निसर्गातील जे काही नैसर्गिक वस्तू आहेत त्यांचं जर आपण शोषण केलं नाही तर नक्कीच आपल्याला निसर्गाकडून अजून भरभरून मिळेल. पण आपण निसर्गाला काही न देता नैसर्गिक जे काही झाडं आहेत, झुडपे आहेत त्यांना परत वृक्षारोपण न करता जी झाडं आहेत तीच आपण तोडली आणि आपले घरचे जे काही फर्निचर आहे, कागद आहेत, इंधन आहे त्यासाठी लाकडांचा उपयोग केला तर मग काय, जी प्रतिक्रिया आहे ती उलट आपल्याकडे येईल. म्हणजे निसर्ग विज्ञानाच्या सिद्धांताप्रमाणे काय असतं की जी काही आपण निसर्गाकडून घेतो किंवा आपल्याला आपण कोणतीही क्रिया करतो तर त्याची प्रतिक्रिया आपल्याला मिळत असते. मग काय, आपण जर झाडं तोडू तर त्याची प्रतिक्रिया निसर्ग आपल्याला काय देईल, तर जे काही सुनामी येतात, चक्रीवादळ येतं, भूकंप येतात, जो ओझोन वायू त्याचा थर कमी होतो, अशी ही आपल्याला प्रतिक्रिया निसर्गाकडून. आणि त्याच्या भोगवृत्तीच्या सहाय्याने भोग भोगण्यासाठी निसर्गाचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं आहे. पर्यावरणाचे संतुलन बिघडून टाकले आहे. मंगलमय अवस्था जी होती ती नामशेष केली आहे. याचाच परिणाम म्हणून वादळ, भूकंप, सुनामी, ज्वालामुखी यांसारखे महाप्रचंड उत्पात होत आहेत. पर्यावरणावर जर माणसाने प्रेम केले तर ते प्रेम करून मानवाने संतुलन जर केले नाही तर भविष्यकाळात जे काही युद्ध होतात देश देशांमध्ये किंवा मनुष्य मनुष्यांमध्ये, तर हे युद्ध देशादेशात किंवा मनुष्य मनुष्य मनुष्यांमध्ये न होता मानव विरुद्ध निसर्ग असे होईल आणि निसर्गाच्या प्रचंड शक्तीमुळे ह्या सर्व जीवमंडळाचे जे काही जीवजंतू आहेत, सजीव सृष्टी आहे, त्यांचा विनाश होईल. निसर्गाचा विचार आहे तो विचार आणि कृती ही वैयक्तिक आणि सामूहिक राष्ट्र पातळीवर होणे ही काळाची गरज आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून जी ही जनजागृती केली जात आहे, ग्राम विकास अभियानामार्फत हे जे काही निसर्गावर जे काही वैयक्तिक आणि सामूहिक कार्यक्रम घेतले जात आहेत त्याने काय होईल तर जे काही आपले निसर्ग आहे त्या निसर्गाचे जे रक्षण आहे ते आपण करू शकू. म्हणून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून हा जो विचार आहे तो विचार कृतिशील पद्धतीने राबविला जात आहे आणि त्याचं प्रबोधनसुद्धा होत आहे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त स्वामींच्या केंद्रामध्ये सहभागी होऊन या वैयक्तिक आणि सामूहिक पद्धतीने तुम्ही या कार्यक्रमाला सहभागी व्हा आणि मदत करा. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.